नमस्कार मित्रांनो, आता स्वयंपाक करत आहो. आता कामाला जायची गडबड आहे. मिरची तोडायला जातो. तर आता 11 वाजता बाया येते. तर वरण बनवलं, आता पोळ्या बनवत आहो. आता पटकन जेवून चालत जातो कामाले. भांडे घासाचे आहे, कपडे धुवाचे आहे.
हे
शेंगा तोडल्या मग आज आता संध्याकाळी भाजी बनवतो शेंगाची.
हो हो, मस्त लागते. घरच्याच शेंगा हो.
घरचाच सांबार, घरच्याच शेंगा.
घरच्या सांबार का घरचाच आहे.
हो.
कसं आहे, निघत जाते आपल्या 4 दिवसा 8 दिवसात निघत जाते शेंगा. कशा होते आधार आम्हाला. हो.
हो, आता ते येलं सुद्धा वारत आहे आता, तर एवढ्या निघल्या.
त्याला ते फवारणी नाही ते बेकार होऊन त्यांनी आता.
हो, आता थंडी नाही पडताय ना, नाही तर शेंगा जास्त लागत होत्या. थंडी पडली तर जास्त शेंगा लागते.
कसं ते तो येल कसं का जेलबिरला होऊन दिसतंय मला.
हो, तर पाणी टाका लागते, त्याला फुवारणी करा लागते, मग पुन्हा शेंगा लागते. खात टाका लागते बकऱ्याचं आणून थोडंसं त्याच्या बुडाचं, मग शेंगा जास्त लागते.
हां, तुला इथल्या टाकलं का पाणी त्यात त्याले?
हो हो,
मग ते कसं का वाढल्यावर दिसते ना.
खात टाका लागते त्याला. आता शेंगा लागल्या होत्या ना, भर झाला. आता पुन्हा डब्बल शेंगा बारी येते ना, शेंगा लागते. शो
हो
असं आहे.
हो.
आता पालक होती तर पालकले बी आलं, नाही तर घरीच पालक होते आमच्या, तर बी आलं आता पालकले. आता पालक काही जास्त निघत नाही आहे.
हो ना.
हो, असं आहे. आता जायला कामधंदा कामं राहते, गडबड गडबड करून जा लागते. आता 11 वाजता बाया निघते, संध्याकाळी 6 वाजता पुन्हा या लागते. अंधार पडते ते थोडासा, आलं का पुन्हा घरी कामं राहते. असं आहे. तर आता इकडं
हे बघ ना, कन्या आत्ताच केले, बाहेरच केलं त्या चुलीवर.
या कन्या भरल्या. हो,
कन्या.
आता चुलीवरच बनवतो म्हणलं पोळ्या, पण आता इस्तो काही भडबड पेटत नाही, बाहेर हवा आहे त्याच्यानं, म्हणून आता गॅसवरच बनवा लागली.
हो, घाई आहे ना तुला?
हो, वेळ लागते म्हणलं.
वेळ पटकन होते.
हो
मग बाया हाका मारते
हो, मग बाया निघून जाते.
ना, उपाशी जाते मग मित्रांनो.
बाया काही थांबत नाही.
बाया हाका मारायला लागल्या का उपाशी पडते मित्रांनो. हे थोडंसं भरते सदुरी बस, मग बागात जाऊन जेते का आपलं.
आता कसं आहे. हो, दुपारी जेवतो मग वावरात.
आणि त्या तोपर्यंत उपाशी जाते, उपाशी काम करते.
हो,
बाया सांगते मित्रांनो, बाया सांगते, इथं सांगते, पण थोडंसं घेऊन जाते, उपाशी काम करते. बाया जेवायला लागल्या ते जेवते. बाया सकाळी जेवते, दुपारी जेवते, हे एकटाच टाईम. मग डायरेक्ट संध्याकाळी. मग कोणी कोणी मग अशा वेळी मग कमी जास्त होते, मग पित्त वाढते. पित्त वाढलं म्हणलं का डोकं दुखलं म्हणते. मग घरी येऊन झोपते उपाशी रात्रभर.
पित्त वाढलं म्हणते ना. अशी अबाय मित्रा नाही सुमित्रा. <laughs> हां,
आता कसं आहे, घरचेही कामं करा लागते, सकाळीच उठून बकऱ्या काढा लागते, सळा सारवण असं तसं हे घरचे कामं राहते. आता झाडझूड करायची आहे कोट्यातली, आता कपडे धुवायचे आहे, भांडे घासायचे आहे, सकाळीच कामं भरपूर राहते संध्याकाळच्या पेक्षा, त्याच्यानं उशीर होऊन जाते कामं करता करता.
लय व्याप आहे कामाचा.
तर म्हणून आता हे कर होत गडबड होते, मग काय जेवायला भेटत नाही, मग तसंच जाणं होते असं आहे. मग पाणी पिऊ पिऊ मग चांगलं नाही वाटत.
किती मिनटं झाला व्हिडिओ? ते तर आहे म्हणा.
मग दुपारी जेवतो, मग आरामशीर त्याच्यावरच चाय मांडते आणि जेवणही होते मग.
चहा पिणे हानिकारक आहे अति.
हो, आता काही काही बाया जेवण करत नाही ना, त्याले त्या दुपारीच फक्त चहाच पिते. त्या घर मालकीनले म्हणते चहा आणत जा म्हणते, चहा पित जाते.
पण ते बेकार आहे, बेकार आहे चहा पिणं.
आम्ही पितो 2-3 घूट.
थोडं सामान खातो, पित्त वाढू नये म्हणून.
हो, आता आम्ही कसं आहे,
हरभरे खाल्ले आत्ता मी, हुरा भाजला होता सुमित्रानं. सकाळी नुसते हरभरे खाल्ले मी आपले वल्ले वल्ले. सुमित्रा म्हणे का कच्चे काढून खाता म्हणे. मग इस्त पेटवला आणि हरभरा भाजला सुमित्रानं, तर भरपूर झालं खाणं मित्रांनो. कच्चंही खाल्लं आणि थोडंसं मग भाजलेलं खाल्लं, त्यामुळे आता थोडंसं वेगळंच वाटतं माझ्या पोटामध्ये. आता थोडंसं
हरभरे आहे ना पचायला जड राहते.
हा वेगळंच वाटतं आहे.
काल मी हरभरा सांगवायला गेली होती, हरभरा आणला तर सकाळीच भाजून टाकला, संध्याकाळी काय वेळ नव्हतं भेटला. आमच्या गावात कार्यक्रम होता, जेवण करायला गेलो आम्ही, तर वेळ काय भेटला नाही.
हे बघा तुम्हाला दाखवतो पहा. येऊ ना, हे कवा तेव्हा पोळ्या
ते तिकडे आहे वर कालच्या सकाळी आता बकऱ्याला
पटापट हे भाजलेला हे हे बघा मित्रांनो, हे पाय इथं ठेवून आहे हरभरे, भाजलेले हरभरे. बघा दिसते का तुम्हाला सांगा. आता काल आम्हाला जेवायला जायचं होतं, तर कालच्या पोळी आमच्या तशाच राहिल्या. सकाळच्या थोड्याशा होत्या उरून पोळ्या सकाळच्या आमच्या,
हो
तर त्या पोळ्या आम्ही सातवल्याच नाही, कारण ते आम्हाला जेवायला जायचं होतं. बापू आला होता, बापूमध्ये जेवतो म्हणे.
काल कार्यक्रम होता आमच्या गावामध्ये. आता
तर गौरी म्हणलं तू का चहा चगात जात नाही म्हणलं, बसत उठत नाही म्हणलं, घरीच जेवते म्हणलं, व्हिडिओमध्ये जास्त येत नाही म्हणलं, पहिलं जेवून तयार राहते म्हणलं. बापूला मी म्हणलं तर बापू मग बापूने खाल्लंच नाही. मग बापू आला मग जेवायला तिकडं. का होतं काल ते मग का काल
बारसं होतं आमच्या गावच्या त्या सरपंचाच्या पोराचा
तर आम्ही गेलतो जेवायला,
वाढदिवस,
म्हणून ते तिथं राहिले आमच्या पोळ्या.
तर पूर्णच गावाले होते आमंत्रण, पूर्णच गाव जेवायला होता, कॅटरेस होता
हो
मस्त.
चला मित्रांनो, हे एवढाच व्हिडिओ दाखवतो, कारण तर
हो, आमचे असेच व्हिडिओ पाहत जावा, लाईक करा, कमेंट करा,
सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सबस्क्राईब करा आमच्या चॅनलले.